राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Rukadi तालुका हातकणंगले येथील एकशे चौऱ्याण्णव अंगणवाडीमध्ये बालकांचा प्रवेशोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. प्रवेशोत्सवावेळी बालकांना पुष्प देऊन प्रवेशद्वारावर अंगणवाडी सेविका कलाताई लोखंडे यांनी रांगोळी आणि फुलपाकळ्यांचा सडा टाकून टाळ्यांच्या गजरात बालकांचे स्वागत केले. अंगणवाडीमध्ये विविध तक्ते, खेळणी, चित्ररूप पुस्तके आणि इतर साहित्य मांडणी बरोबर रांगोळीने वर्गाची शोभा वाढवण्यात आली होती. रुकडी येथे एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत सुरू असणाऱ्या एकूण सतरा अंगणवाडी आहेत. यामधील एकशे चौऱ्याण्णव अंगणवाडी केंद्रात हा कार्यक्रम घेण्यात आला होता. उद्याचे उज्ज्वल भारताचे भविष्य घडवण्याची सुरुवात येथून होते. बालमनावर संस्कार, शिक्षण, आरोग्य, बालकांचा बुद्धिविकासाबरोबरच सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तसेच गरोदर माता नोंदणी आणि मार्गदर्शन, माता पालकांना आरोग्यविषयक माहिती, बालमानसशास्त्रानुसार बालक सांभाळणे याबाबत माहितीसाठी कार्यक्रम वेळोवेळी राबवले जातात. यासाठी रुकडी येथील सर्व सेविका आणि मदतनीस कार्यरत असतात. त्यामुळे त्यांच्या कामाचं वेळोवेळी कौतुक केलं जातं. पालकांनी आपल्या बालकांना अंगणवाडीतच प्रवेश घेण्याचे आवाहनही सेविका आणि मदतनीस यांनी यावेळी केलं आहे. यासाठी प्रकल्पाधिकारी अश्विनी केरले आणि पर्यवेक्षिका मंदाकिनी कदम यांनी मार्गदर्शन केले आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.